नमस्कार, मी आज मस्त असे स्टफ आप्पे बनवणार आहे रव्याचे. तर त्यासाठी मी इथे हे दीड वाटी रवा घेतलाय आणि हे काही उकडलेले बटाटे घेतलेत. आपल्याला या बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आणि ते स्टफिंग आपल्याला आप्प्यामध्ये वापरायचे. तर अगोदर आपल्याला काय करायचं, रवा हा दह्यामध्ये भिजवून घ्यायचा. तर मी इथे इथे या वाटीनं दीड वाटी रवा घेतलाय. रवा बारीक घ्यायचा, जाड असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा. आणि याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी यामध्ये दही टाकायचे. हे पहा, बरोबर मी अर्धी वाटी दही घेतले. आणि या वाटीने आपल्याला दोन वाटे पाणी वापरायचे. अगोदर आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे. मी इथे मिरची पावडर वापरली, तुम्ही हिरव्या मिरचीचे तुकडे करून सुद्धा टाकू शकता. अगोदर आपण दही आणि रवा थोडासा मिक्स करून घेऊ. आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हा रवा भिजवून घ्यायचा आहे. आता एक वाटी पाणी वापरले मी, हे असं बॅटर तयार झाले. आता आपल्याला आणखी एक वाटी पाणी टाकायचं आणि रवा छान असा भिजू द्यायचा. हे छान मिक्स करायचं आणि अर्धा तास आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं. हे पहा, थोडंसं पातळ, कारण रवा आपल्याला हा भिजणार आहे आणि रवा फुगल्यानंतर पाणी आपोआपच कमी होतं. आता हे झाकण ठेवून आपल्याला एक अर्धा तास मुरू द्यायचं आहे. आता हे रव्याचं मिश्रण भिजते तोपर्यंत आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आणि त्याची भाजी बनवून घ्यायची. आता इथे माझे बटाटे किसून झालेत, तुम्ही स्मॅश करून घेतले तरी सुद्धा चालू शकतं. आता आपल्याला या भाजीसाठी तीन चार हिरव्या मिरच्या आणि मीठ वाटून घ्यायचे. मिरच्या तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे मी दोन चमचे कढईमध्ये तेल टाकलेले, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची, थोडे जिरे टाकायचे आणि एक बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा. आता आपला कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण हिरव्या मिरच्या आणि मीठ वाटलेले ते पण परतून घ्यायचं. मिरची परतली म्हणजे काय होतं, तिचा थोडासा तिखटपणा कमी होतो, त्यामुळे नेहमी अशी मिरची भाजता भाजून घ्यायची थोडीशी तेलामध्ये.
आता यामध्ये टाकायची आपल्याला पाव चमचा हळद. हळद परतून झाली की आपल्याला हा किसलेला बटाटा टाकून घ्यायचा. आता हा बटाटा आपल्याला चार पाच मिनिटं परतून घ्यायचा आहे. आता हा किसलेला बटाटा मी चार पाच मिनिटं परतून घेतलाय. आता त्यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर छान आपली मिक्स करून घ्यायची. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स झाली. आता ही भाजी आपल्याला एका ताटामध्ये काढायची आणि थंड होऊ द्यायची. हे मी बटाटे उकडलेलेच ताट वापरले, त्यामध्येच मी ही भाजी काढणार आहे. आता हे मिश्रण आपण अर्धा तास भिजू दिले. हे पहा किती घट्ट झालं. पाण्याचं प्रमाण मात्र कमी जास्त होऊ शकतं. तुम्ही दोन कपाऐवजी दीड कप पाणी टाकूनच अगोदर भिजवा, कारण रवा लहान मोठा असतो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं. आता यामध्ये मी काही भाज्या कापून घेतल्यात. एक गाजर किसून घेतले, ढोबळी मिरची बारीक कापून घेतली, थोडी कोथिंबीर घेतली आणि कांदा बारीक चिरून घेतलाय. या सगळ्या भाज्या आपल्याला यामध्ये टाकायच्या आणि भाज्या व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. आता भाज्या आपल्या व्यवस्थित मिक्स करून झाल्यात. आता आपल्याला ही जी बटाट्याची भाजी होती याचे आपल्याला गोल बॉल बनवून घ्यायचे. हे पहा असे. आता हे बटाट्याचे बॉल आपले बनवून झालेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इनो टाकायचा. मिश्रण मी एका छोट्या भांड्यात काढून घेते थोडं. आता हे आप्पे पात्र गरम झाले, यामध्ये आपल्याला तेल सोडून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं रव्याचं मिश्रण सोडायचं, अगदी थोडं सोडायचं, कारण आपल्याला यामध्ये बटाट्याचे बॉल टाकून घ्यायचे. आणि नेहमी कडेने आप्पे सोडायचे अगोदर. यावरती आपल्याला बटाट्याचा बॉल टाकायचा. आता हे बटाट्याचे बॉल टाकले आणि थोडेसे असे खाली प्रेस करून घ्यायचे आणि त्याच्यावरती पुन्हा आपल्याला थोडं थोडं बॅटर टाकून घ्यायचं. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं.
आता सगळी वरची बाजू आपली कोरडी झाली. आता हे आप्पे आपल्याला सगळे पलटून घ्यायचे. आता हे आप्पे आपले सगळे उलटून तयार झालेत. आता हे अजून खालची बाजू आहे आपली थोडा वेळ भाजू द्यायची. मस्त हे आप्पे आपले आता दोन्ही बाजूनी छान भाजलेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त आपले हे स्टफ आप्पे तयार झालेत. हे तुम्ही चटणी बरोबर, सांबर बरोबर सुद्धा खाऊ शकता. असे आप्पे नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.